नमस्कार भक्त हो, आजचा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यास सक्षम असणार आहे. तुमच्या घरातील मुलं बिघडले असेल किंवा जर तुमचा नवरा तुमचं ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असेल किंवा तुमच्या घरात पितृदोषाशी संबंधित काही समस्या असेल, तुमच्या घरातील कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर या सर्व समस्यापासून तुम्ही दूर होणार आहात. त्यासाठी आजचे खूप सुंदर 3 उपाय नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाहीत. ही प्रत्येक घरात समस्या बनली आहे. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण कमेंटमध्ये लिहितात. मुले अभ्यास करत नाहीत, मुलांना खूप राग येतो. जर मुले खूप चिडत असतील, तसेच नवरा बायको भांडतात, मुलांशी भांडण होते, पालकांशी भांडण झाले तर असा सगळा असा प्रॉब्लेम होतो. तर या सगळ्यावर उपाय म्हणून आजचा व्हिडिओ आहे जो तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करणार आहे. भक्त हो, आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे. विशेषतः पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात तणावपूर्ण वातावरण वाटत असते. सगळेजण नाराज राहतात. घरात पैसा अभावी खूप त्रास सहन करावा लागतो. एकमेकांचे कोणी ऐकत नाही. अनेक समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणींचे पती त्या माऊलीचे ऐकत नाहीत. त्या ज्या काही सांगतील ते अजिबात ऐकत नाहीत आणि मुलेही आपले आई वडील काय बोलतात ते ऐकत नाहीत. ते चुकीच्या संगतीत राहतात. तर मैत्रिणींनो, जर तुमचा नवराही चुकीच्या संगतीत जात असेल, जर तुमचं ऐकत नसेल तर तुमचा हा त्रास या व्हिडिओच्या शेवटी संपेल. मी तुम्हाला खूप चांगले समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल आणि चुकीच्या संगतीपासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट उपायांबद्दल सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब. तुमच्या घरातील लोक जर मैत्रिणींनो हा उपाय तुम्ही करून पाहिलात तर तुमच्याबद्दलचं त्याचं मत बदलेल, तुमच्याबद्दल तो आदर करेल आणि तुमचं सर्व काही ऐकेल. तुम्ही जे बोलाल ते तो मान्य करेल. दुसरा उपाय हा पितृदोष दूर करेल आणि पितरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. तिसरा उपाय पैशाशी संबंधित समस्या दूर करेल. कारण पैसे नसतील तर घरात क्लेश कलह होत राहतो. तर पैशाशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी उपाय. आणि चौथा उपाय आहे हा रोगापासून मुक्ततेसाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल तर कोणीही सुखाने व शांततेने राहू शकत नाही. तर हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला आनंदी ठेवण्यासाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी हे 4 उपाय केल्याने सर्व समस्या संपतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फूल अर्पण करता, तर तुम्ही पूजा करता आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल, अतिशय काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना तेव्हा श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे लागेल. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव. श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावे लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि हे करताना मात्र काळे तीळ खाली पडू नयेत याकडे लक्ष द्या, म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा. अर्पण केल्यावर त्यातून 2 काळे तीळ काढून हातात घ्या. ते उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. माझी मुले चुकीच्या संगतीत आहेत किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या, त्यांना चांगल्या सवयी लागू द्या. अशा प्रकारे या काळ्या तिळांसह प्रार्थना केल्याने तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर ते काळे तीळ अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला देता येतात. काळे तीळ चहामध्ये मिसळून देऊ शकता, हे काळे तीळ पाण्यात मिसळून देऊ शकता, हे काळे तीळ कशातही मिसळून खायला देता येतात. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी ती श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाईल. बघा मैत्रिणींनो, तुम्ही ते करू शकलात तर ही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात नक्कीच आनंद असेल, तुमच्या आयुष्यातील समस्या नक्कीच दूर होतील. मैत्रिणींनो, आता पुढील दुसरा उपाय देखील खूप खास आहे. तुम्हाला हा उपाय शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. काय करायचे ते पहा, नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर विशेषतः आपल्या घरात पैसा आला तर आनंद घरात येतोच. तुम्हाला काय करावे लागेल, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे, सर्वप्रथम मी तुम्हाला 3 गोष्टी सांगेन ज्या तुम्हाला कराव्या लागतील. पहिली गोष्ट काय करायचं आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यात 2 चमचे कच्चे दूध मिसळून पिंपळाच्या झाडाच्या मुळास अर्पण करावे. ओम महालक्ष्मी नमो या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल वातीचा दिवा लावावा.
मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूसाठी गोलवातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ते सांगा. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, विशेषतः शनिवारी पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी तुम्ही काहीतरी गोड ठेवू शकता. साखरदाणे ठेवा, थोडे अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातो, घरात भांडणे थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशा प्रकारे केल्यास याचा अर्थ तुम्ही ते कोणत्याही शनिवारी करू शकता. आता मैत्रिणींनो, तिसरा उपाय, फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुटलेले नसावे याची तुम्ही खात्री करून घ्या. कच्चा तांदूळ घ्यायचा आहे, शिजलेला तांदूळ घ्यायचा नाही आहे. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याबरोबर तांदळाचे धान घ्यायचं आहे, गव्हाचं धान नाही. हे कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध आहे. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात हे सहज उपलब्ध आहे. काय करावं तर एक वाटी घ्यायची, त्यात तांदूळ ठेवा. शनिवारी रात्री 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक घरी आले आहेत म्हणजे सर्वजण झोपायला जात असताना त्यावेळी तुम्हाला घरातील प्रवेशद्वारच्या बाजूला बाहेरील बाजूने डाव्या बाजूला ही एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून द्या. ही वाटी प्रदोष काळात ठेवता येते. प्रदोष काळात न ठेवल्यास रात्री सर्वजण घरी आल्यावर वाटी बाहेर ठेवू शकता. आता काय करावं लागेल, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते. घरातील भांड्यांतील पाणी घेऊन तो तांब्या त्यात ते चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे धान भाताचे तुकडे टाकावे आणि ही भाताची वाटी घ्या. आता तुम्हाला काय करायचे आहे, उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला तांदळाची वाटी भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यंचा जप करायचा आणि या भातावर पाण्याचे भांडे अर्पण करायचे. आता त्यानंतर तुम्हाला या तिन्ही गोष्टींपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे 2 दाणे उचलावे लागतील, काळे तीळ 2 दाणे आणि भाताचे धानचे 2 दाणे उचलावे लागतील. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. ते सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचे आहे. आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी ठेवा.
व्यवसाय करत असाल, तुमचे दुकान असेल तर तुम्ही ते दुकानाच्या तिजोरीत ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरात धनाशी संबंधित कोणतीही समस्या येणार नाही आणि तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल. हा एक अतिशय सुंदर उपाय आहे. या उपायाने पितरांचा आशीर्वादही मिळू शकतो. तुम्ही हा उपाय देखील करून पाहू शकता. तुमचा चौथा उपाय हा अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर ते दूर करण्यासाठी हे 4 उत्तम उपाय आहेत. हा चौथा उत्तम उपाय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे काही सांगत आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते तुमच्या घरात आनंद आणतील. तर चौथा उपाय तुमच्या घरातील आजार रोगराई सुद्धा दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही उद्या शनिवारीही करू शकता. काय करावं लागेल, फक्त 5 बेलपत्रे घेऊन जा. एक फूल, ते कोणते फूल असावे, पांढऱ्या फुलांनी केतकीची फुले असू नयेत, इतर कोणतेही फूल चालेल, फक्त एक पांढरे फूल असावे. 5 बेलपत्राची पाने घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेले भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागते. आता तुम्हाला काय करायचे आहे, ही 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी लागतात. बघा, तुम्हाला बेलपत्र सापडले नाही तर शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ते स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी. ही 5 बेलपाने भगवान शिवाच्या शिवलिंगावर ठेवावीत. गुळगुळीत बाजू खाली असावी, खांबाचा भाग जलवाहकांच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पाने ठेवावी. त्यावर पांढरे फूल ठेवून शेवटी कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील रोग नक्कीच दूर होतील. त्यामुळे तुम्ही शनिवारी नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओतील 4 उत्तम उपाय तुमच्या घरात नक्कीच आनंद आणतील हे तुम्हाला माहीत आहे. हे उपाय तुम्ही कोणत्याही शनिवारी नक्की करून पहा. तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.